तो सूरज रेणेकर नावाचा बरोबर ना, ना? सूरज रेडेकर नावाचा ट्राफिक हवून कॉलेजमधल्या मुला मुलामुलीला आणि विशेषतः महिला वर्गांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास देतो हरिशमेंट करतोय लच्या उत्पन्न होईल असं वर्तन करतो अशी तक्रार आमच्या महिला आघाडीकडे आम्ही महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा एखादा ही सख्हे महिला आघाडीच्या दुसऱ्या जिल्हाध्यक्षा सुनीता येऊ नये सातारा तालुकाध्यक्ष रोहिणीवाने आणि जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक निवेदन जाहीर केलं हे निवेदन जस्टिनला दिलं आणि त्या निवेदनाची मला दिलेली आहे मग हा विषय महिला आघाडीचा आहे महिला आघाडीचं म्हणणं आहे की हा माणूस प्रचंड प्रमाणात भाषा अरेसमेंट करतो कधीही ड्रेसवर नसतो महिलांची मुलींची बरं तर मी त्या ते मुली मित्रांगुरु बाहेर फिरायला जाताना अडवायचं त्यांच्या खाजगी जीवनात डोकावर बघायचं खाजगी प्रश्न विचारायचे मग त्यांच्या घरचा फोन नंबर मागायचा तुझ्या घरीच का होतो तुझ्या बापाला सांग सांगतो तुझ्या आईलाच सांगतो तर मी ताटी पोरं घाबरून विचारून जातात आता कॉलेज जीवनामध्ये मुली आणि मुलगा हा काय भेदभाव राहिलेला ना नाही हे यंग जनरेशन आहे आणि यंग जनरेशन आहे त्यांच्या पद्धतीने जीवनाचा आनंद घेतात त्याच्यामध्ये इंटरफिअर करण्याचा कुणाला अधिकारसमोर आहे एकवीस वर्ष पंचवीस वर्ष आहे त्याला वाटलं कासपटारला एन्जॉय करायचं हवं हो। आता झालेल्या महिला मला सांगितलं की गेल्या वर्षी होळीच्या दिवशी हा सूरज रेडेकर घास पठारावरती अनोळ मुलींना हाताला धरून ओढत त्यांना गुलाबी रंग लावत होता त्याचं शूटिंग एका के मुलाने केली त्या मुलाला मारहाण करून त्याच्या मोबाईल मधलं शूटिंग डिलीट केलं पण नशिबानं की शूटिंग आजही उपलब्ध आहे हे प्रकार थांबले पाहिजे महिला आघाडीची मागणी आहे फक्त महिला आघाडीचा आवाज म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणजे मला बोलावं लागतं या कुणाच्याही पोटावरती पाय आणण्याचा आमचा हेतू नाही महिला आघाडीचा हेतू नाही महिला आघाडी तर म्हणतो की त्याला सस्पेंड करा पडतर्प करा ही महिला आघाडीची मागणी होती मात्र त्यांना मी सूचना केल्या की कोणाच्या पोटावर पायाही नको त्याच्यामध्ये जर सुधारणा होत असेल तर आपण एक वेळ संधी देऊ एस पी साहेबांना पत्र व्यवहार केलाय बदलीची मागणी केली आमची एस पी साहेबांना विनंती आहे तात्काळ बदली करा नव्हती त्याची नाहीतर महिला आघाडीला आक्रमक भूमिका केली आणि सध्याला जिल्ह्यातलं वातावरण असं आहे की आंदोलन करते सुद्धा म्हणताय सातारा एस पी हाय काय काय सातारा पालकमंत्री हाय काय नाही काय सातारा पोलीस हाय काय नाही मटकावाला जोमात आहे चक्रीवाला जुगारवाला सातारा पोलीस कोमात आहे को अशी भयावह परिस्थिती आहे आज रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे ह्या महिला वर्गाना जर न्याय घेतला नाही तर ह्या मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी म्हणून सगळ्या महिला महिला आरपीआय आरपीआयच्या युवकावर याची सगळी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि आरोग्य खात्याची राहील याची नोंद आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली हे